प्लास्टिक कचऱ्याचा रस्ते बांधणीमध्ये वापर, देशात अंमलबजावणीची समस्या. पर्यावरणाचे संरक्षण करण्यासाठी आणि प्लास्टिक कचऱ्याचा योग्य निचरा करण्यासाठी केंद्र सरकारनं अनेक वर्षांपूर्वी एक महत्त्वाकांक्षी अध्यादेश काढला होता. या अध्यादेशाद्वारे डांबरी रस्त्यांच्या बांधकामात टाकाऊ प्लास्टिकचा वापर करणं बंधनकारक करण्यात आलं होतं. केंद्र सरकारच्या या निर्णयाला आज जवळपास 11 वर्षांचा कालावधी उलटून गेला आहे. हा अध्यादेश प्लास्टिक कचऱ्याला एक उपयुक्त स्रोत बनवून देशातील वाढत्या प्लास्टिक समस्येवर प्रभावी तोडगा काढू शकला असता. प्लास्टिक मिश्रित डांबर वापरल्यानं रस्त्यांची गुणवत्ता सुधारते आणि त्यांची टिकाऊ क्षमताही वाढते असं सिद्ध झालं आहे. त्यामुळं प्लास्टिक मुक्त भारताच्या दिशेनं हे एक महत्त्वपूर्ण पाऊल होतं. परंतु एक दशक उलटून सुद्धा ही कल्पना देशभरात म्हणावी तशी मूर्त रूप घेऊ शकली नाहीये. अनेक राज्यांमध्ये आणि स्थानिक प्रशासकीय स्तरावर या अध्यादेशाची प्रभावी अंमलबजावणी झालेली दिसत नाही. याचं मुख्य कारण म्हणजे रस्त्यांच्या कामासाठी आवश्यक असलेल्या प्लास्टिक कचऱ्यावर प्रक्रिया करण्यासाठी आणि डांबरासोबत त्याचं मिश्रण करण्यासाठी लागणारी सक्षम यंत्रणा देशभरात मोठ्या प्रमाणावर उभी करण्यात आलेली नाही.
केंद्र सरकारनं प्लास्टिक वापराचा अध्यादेश काढला असला तरी राज्य शासन आणि स्थानिक प्रशासनाकडून आवश्यक यंत्रणा उभारण्यात आलेल्या दिरंगाईमुळं पर्यावरणाचं रक्षण करणारा हा महत्त्वाचा प्रकल्प अपेक्षेप्रमाणे देशात तरी अस्तित्वात आलेला दिसत नाही. तुम्हाला भारतातील प्लास्टिक कचरा व्यवस्थापनाच्या स्थितीबाबत काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.